चित्रपटाची सुरुवात करतायत. तर मी अजय सरांना रिक्वेस्ट करेन की त्यांनी नारळ वाढवावा. अजय शर्मा सर, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. एका महत्त्वाच्या भूमिकेत विजय पाटकर सर आहेत. अ, तसेच चार मुलांची एक अ, जी फौज आहे, टीम आहे, त्याच्यामध्ये अ, सगळ्यात पहिला संकेत जो सागरची भूमिका करतोय, प्रशांत जो हिरोची भूमिका करतोय, आपला सगळ्यांचा लाडका सिद्धेश जो ए टी एमची भूमिका करतोय आणि ओम राणे साहेब जे आपला मशीनची भूमिका करतायत. तसंच फ्लॅशबॅकमध्ये अजय सरांसोबत अ, स्क्रीनवरती झळकणार अ, झ- झळकणार आहेत त्या आपल्या अश्विनी तेंडुलकर मॅडम, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. तसंच अ, विशंभर भाईचे छोटे भाऊ जे नटखट असतात आपल्या चित्रपटामध्ये, नटखट भूमिका आहे त्यांची थोडी, ते डॉल्या विपुल भोईर सर. अ, किरण किरण मॅडम जी सूची आपल्या अ, मुहूर्ताला, चित्रपटाच्या मुहूर्ताला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत. अ,